आहे. हो, कृष्ण भगवंताला सुद्धा चुकलेल्याने बाल हत्या केल्याच्या नंतर बहिणी सोन तुमनी बडाई माराय ओ सोन चिडी सोन तुम्हीच खेळा पाड ना, मी पोरीशनी बडाई मारा ना तुम्हीच दांगडो घाल दिना आठे. हो, बाल हत्यासारखं पाप नाही कोणतं, म्हणून स्त्री भ्रूण हत्या थांबली पाहिजे. बाल हत्या करू नका. बाल हत्या केल्याच्या नंतर नुकसान आपलंच झालंय. हो, आपलं नुकसान काय झालंय सांगू का? इथं बसलेले तरुण भाऊ कमीत कमी तीस पस्तीस ना आडे कमीत कमी शंभर पोरे होतील, अजून टाया बटेल नाही. नाही म्हणजे खरंच विनोद म्हणून सांगणे नाही मला, मला खरंच हो बुडत हे जण न देखबे डोडा येतो कडबडा म्हणून या पोरी आपण पोटातल्या पोटात मारल्या म्हणून आता आपलेच पोरं पस्तीस पस्तीस वर्षाचे झाले, त्यांना बायको भेटत नाही. हाय सर्व पाप आपण करी ठेलशे, बरोबर आहे की नाही? हो, पोरांना पोरी भेटत नाही. पहिले पोरी जास्त आणि पोरे कमी होतात. मनीषीने ना सॉरी हा पोरी जास्त आणि पोरे कमी होतात. मनीषीन पहिले एक एक म्हातारा दोन दोन लग्न करी आप्पा साहेब होतील ना तुमच्याकडे अजून बी काही काही म्हातारा. हा, एक एक म्हातारा नाही दोन दोन बायका. हा ते हा ते एकोणचाळीस वरीच नाव आहे गो, तरी बी टाया बटी राहणार नाही भाऊ, काय करा ना आप्पा सर्व सत्यानाश करून घेतला. पहिले एक एक म्हातारा दोन दोन लग्न करे, आता एक बेटी राहिनी नाही. हा, पहिले पोरी जास्त होत्यात. मनीषीन लग्नाले जर निघेत ना पोरनं तर अशी चिंता राहे मन पोरले सासू सासरा चांगला भेटायला पाहिजे बा, अशी चिंता राहे पहिला मायबाप असले. पोरी जास्त होत्यात, बरोबर आहे ना ताई? मनी पोरले सासू सासरा चांगला भेटायला पाहिजे अशी चिंता होती. आता इथलं उलट होई गया, ते सुनबाई चांगली भेटायला पाहिजे बा अशी चिंता होई. हा, तिथलंच नाही बाकी माया त्या सांगते फक्त लगीन करले बहिणी याला ताका लई जात नाही. हो, विषय संपी घ्या. पण पहिला लोकेस ना विचार इथला भारी होतात ना, मोठं परिवार आहे तर पोरगी देवाना आनंद. का बर? मनी पोर एवढा गरमाशे नुसतं उष्ट काहीतरी पोटभरी खाई असा भाव होतात, बरोबर आहे ना? उष्ट काहीतरी पोरभुकी मरणार नाही. हा ते हा ते ते जन्माला घाला ना माय बापच ना बी कटाया कंपनी माय का एकला राशी का तटे एकला राशी का एकला दकान करतात मरी जवाल करतात लोक. मला असं पटस अंडेरनी करता एकला दकी राह ना, मग तुमले बी भगवानने आंडोर देलशे पोरगा देलशे, मग तुम कस काय होईन? हाय रीत नाही योग्य आहे नाही का? तुमनाकडे नाहीत ना तसा लोक अजून मायच्यान. अरे भाव चेंज केले पाहिजे नाही का? आपणच सगळा सत्यानाश केलाय. आणि अजून सांगेल, गर्भपात जो झाला ना काकाश्री, गर्भपात याच्या मागचं कारण महाराजजी हुंडा मागणाऱ्यांनी चव घातली होती. हुंडा मागणाऱ्यांनी एवढी चव घातली का, हुंडा मागायला लाजच वाटेनी लोकेशले. कितला बी मागे तो, हो बजेटच उसकाट दिला होता लोकेशने हुंडा मागाना. त्यामुळे बाकीना लोकेशनी कच्ची हिंमतवालाशनी पुरी पोटमान पोटमा मारी टाक्यात. पण मी त्यासले बी सांगस, हुंडा मागणाऱ्यानं मागायला नाही पाहिजे, पण हुंडा देणाऱ्यानं आयपतीनुसार दिला पाहिजे. प्रत्येक पोरीच्या बापानं पोरगी जन्माला आली ना त्या दिवसापासून सुरुवात करायची की माझी पोरगी जन्माला आली, यथाशक्ती मला तिला काहीतरी खर्च करावा लागणार आहे. प्रत्येक बापानं खर्च केला पाहिजे. बाकीना लोक सांगतात महाराज आम्ही गरीब लोक आहेत आणि कताईन इथला पैसा लावत नाही, कसं काय करू, असं सांगणारले मला विचार नाही. आप्पासाहेब तुमच्या गावामध्ये गरीबातला गरीब माणूस सुद्धा रोजे जास्त तरी रोज ना कितला लिहिराय ना, तीनशे रुपया कमीत कमी, पाचशे रास्ता चार पाचशे हो उदड काम करणारा हजार पंधराशे कमाई राहणार, फक्त तीनशे रुपया रोज धरा. तीनशे रुपया रोज कमावणारा सुद्धा शंभर रुपयांनी इमल खायजास. खरं आहे का नाही? बरोबर आहे ना? तुमना डोळ्यासमोर ना तुमना जोड्या आणीन ठीक देस मी, फक्त फक्त डोळ्यामानी गाण दिकत नाही आपले, त्यामुळे सत्यानाश वसाव. म्हणजे फक्त तीनशे रुपया कमावणार सुद्धा शंभरनी इमल खायजास. मग शंभरनी विमल तू खुद ना करता खाईस नाही थुकी देस, तुला लाज वाटायला पाहिजे. जिल जन्मान घाला तीन करता जर रोज ना पन्नास जमाडा ते तीन लगीन नाही वाव. हा सोप्या गोष्टी आहेत ना हो, ऐकवय समजावशे आपले. प्रत्येक बापानं तयारी लागायचं, ज्या पोरीला मी जन्माला घातलं हिला मला काहीतरी द्यावं लागेल, यथाशक्ती तेवढा बजेटमध्ये राहिलं पाहिजे. हो असं सांगा ना नाही मापन काहीच नाहीये, बाकी ना इथला वर हात कर दिले तिथली चौघाल दिले नाही, पोर लगीन करणं होतं हो पण आत्मा रुपया नाही. मग जीवना पोऱ्यावाला जो होय तो करीन लय जाणार होते चालेल दी टाकसूत मग मग फक्त हावसच करीर तू. हो करतदार ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नवरीना बाप बनानी तुम्ही लगेच कथा बी चालना जातस. नवरीना बाप बनानी नुसते हावसच करी का बुवा असं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हुंडा मागणाऱ्यांमुळे लई सत्यानाश झाला. प्रत्येकानं लिमिट ठेवलं पाहिजे. एक पोरगा पोरगी बघायला गेला, पोरगी बघितली, पोरगी सुंदर होती. पोरगीच्या बापाला सांगितलं तुमची पोरगी आवडते, म्हणले मी लग्न करायला तयार आहे पण मला हुंडा पाहिजे. म्हणला नवरदेवचा बाप किती, नवरीचा बाप नवरीचा बाप विचारतो किती पाहिजे. हा नवरदेव म्हणे मला सहा लाख रुपये पाहिजे. नवरीना बाप म्हणे एकटा पोरगाशे इंजिनियर पोरगाशे सरकारी कर्मचारी सहा लाख रुपये दी टाकसूत म्हणे, लग्न बी ठरी गे. पण नवरदेव म्हणे देखा वरगोडा मग एकटा नवरदेव नाही नवरी पोरगीलाही फिरवेल म्हणे, चालेल भाऊ तू ना मते. सुशिक्षित होता तो. आता त्यानं बग्गी तयार केली, एकीकडे नवरदेव बसला, एकीकडे नवरी पोरगीला बसवलं आणि वर घोड्यामध्ये चालत असताना नवरी बसलेली नवरदेव पण बसलेला. आता बँड वाजवायला वाजवायला सुरुवात केली आणि त्या तरुण पोरी नाचायला लागल्यात. हो आणि नाचानी इथली धुमरास ना लगीन मा बाप बाप बाप. त्या तरुण पोरी इथला जोर जोर मा नाचायला लागल्यात, इतका जोर मा नाची राहतात. हा नवरदेव फॉर्म मावना नवरी पोर बसेल होती, तिला म्हणे पाय ना पठ्ठ्यानं कशी कमावली या, किती पोरं नाचता. पोर म्हणे हा ना माय खरंच ना, म्हणे देखते खरी, म्हणे हा ना माय, म्हणे पाय तर खरी. पोरगी म्हणे अहो डांबऱ्या काय राय ना म्हणे.
हवा साव राव नाही. म्हणे धनी तुम्हाला तुमच्या मायच्या गड्याची शपथ खरं खरं सांगा, एवढे पोरं कसं काय नाचतायत? तो म्हणे तू शपथ घाल देण्यात सांगणंच पडी, सांगावंच लागेल, सांगा पटकन. काय नाही म्हणे सोपं येते म्हणे. कसं? काय नाही म्हणे, कोणले वीस नाही, कोणले पन्नास नाही, कोणले शंभर नाही, पाजी का कुत्तच म्हणे त्या नेता तेलच ना माईक. म्हणता आमना वासगावना पोरे नाहीत बघ इथला वायबार, तुमनाकडे नाही ती पद्धत, ज्यानगर ना खोका त्यानगर ना वका नाही का? पक्क मायच्यान तुम्ही इथलं भारी सांग ना, जस काय मी फॉरेन माई येलशी. पोरगीनं सांगितलं तुम्हाला तुमच्या मायच्या गड्याची शपथ खरं खरं सांगा, एवढे पोरं कसं काय नाचतायत? <laughs> तो म्हणे काय नाही, कोणले वीस नाही, कोणले पन्नास नाही, पाच का कोणतंच म्हणे त्या. आणि बँडवर नाचणारा पोरेश नाही इथले बेकार काम करा टाकेले, नाचू नका असं माझं दुमत नाही. मला स्वतःला नाचण्याचा एवढा आनंद आहे, पण मी प्रत्येक नाचण्याचा व्हिडिओ माझा भगवंताच्यासाठी असेल, मी जे पण नाचतो देवाच्यासाठी असेल. तुम्ही कोणता बी गाणावर नाचा दादा, पण तेवढी नाचा आणि एवढी ध्यान भान ठेवा ना की आपण कोणता शोक करीश नाही नाची ते नाही राहिनोत ना. काही काही नवरीचे बाप आणि नवरदेवाचे बाप, इथं बसलेले काका तुम्ही माझ्या बापासारखे आहेत, मी तुम्हाला बोलेल एवढा मोठा नाही आहे, पण प्रत्येक तरुण बहिणीच्या बापाला आणि तरुण भावाच्या बापाला मला प्रश्न विचारावा वाटतोय, कोणता बापले असं वाटस मना पोऱ्याने दारू पिवायला पाहिजे असं कोणता बापले वाटस? वरबोट करा. कोणलेच नाही, कोणताच बापले वाटत नाही, कोणताच बापले वाटत नाही ना मन पोरणा मन पोऱ्यानं दारू पिवायला पाहिजे असं. मग तुमना पोऱ्यानं आडत मग दुसरा ना पोरेले दारू पाहिजे नाच नाचाडतस तर तुमले असं काहीच नाही वाटत, थोडंफार मय मय बी जीव करत नाही. हा अरे आपला बिघडायला नाही पाहिजे दुसरा ना बिघाडीन कुदाडतस तुम्ही. लग्न नुसतं लग्न नाही या, तो एक यज्ञ, आणि यज्ञामध्ये जर तुम्ही दारू पाजून जर पोरांना नाचवत असाल, मला नाही वाटत तुमच्या पोराचं किंवा पोरीचा संसार सुखाचा जातात असं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
डीजेवाला माझा मित्र आहे आप्पासाहेब, डीजेवालाकडे ना एक नवरदेव उना, मी बी बसेलच होतो. डीजेवाला जोडे मित्र उना, तो म्हणे भाऊ मित्र डीजेवाला त्यांजोडे नवरदेव उना म्हणे भाऊ तो ना डीजे पाहिजे, पण म्हणे भाऊ म्हणा मित्रांना सांगा डीजेवालाने म्हणे नवरदेवले भाऊ म्हणे पैसा कितला दिशी आहे नंतर डीजे कितला वाजा लागून वाजाना पहिले ते सांग म्हणे. म्हणता काय रे सोनू दादा पहिले पैसा ठरावायला पाहिजे, तू टायमिंग ठराय ना. नाही म्हणे महाराज आता पोरे इथला वायबार होई जायला शेत ना म्हणे, पीसने नाचतस म्हणे दोन दोन तीन तीन वाजा लागून वाजायला लावतस म्हणे डीजे. म्हणता असं आहे का? नवरदेव बी इथला खानदानी होता ना, नवरदेव म्हणे भाऊ ते टेन्शन लिहू नको म्हणे, आपला मित्र इथला खानदानी येत ना म्हणे, त्यासले एक दावणी जर चढी घे ना म्हणे त्या जनरेटरना आवाजवर बी कुत्तस तू डीजे बंद का करलेत नाही म्हणे. कितला वायबार धंदा शे हो. आता ते तरुण पोरं नाचत होते, नवरी पोरगी म्हणे तुम्हाला तुमच्या मायच्या गड्याची शपथ खरं खरं सांगा एवढे पोरं कसं काय नाचतायत? तो म्हणे काय नाही कोणले वीस नाही कोणले पन्नास नाही पाच का.
गाणं कोणतं कराय ना, भाव आपलाच पा चांगला पाहिजे, बरोबर आहे का नाही? कीर्तन मग बसानंतर आपण देवनं भजन म्हणान पाहिजे. आता तरुण भाऊ आटे चांगला कीर्तनले जमेलेत म्हणजे प्रत्येक ठिकाणी जमायला लाग्यात. पण यास ना बी काय काय पोरेशनी उपाधी अशी आटे भजन म्हणान सांग का आटे म्हणतात नाही. मग यासली एखादी पोरणी जर का व्हॉट्सअपले ब्लॉक कर, मग या पडेल बी तडाना आडे बट्टस आणि पडेल बी तडाना आडे बटीने सांगता या हे पाखरा आजाद केलंय तुला, तू नाही आजाद कर रे भाऊ, तू ना पाखरू ऑलरेडी आजादच होत रे आप्पा. तू पाखरूनी पुरं ठरायलेलं होतं, तुला फक्त मोबाईल रिचार्ज मारान करता दरी ठेवलं होतं बानाट सुरत नाले. हा तिनं पहिलेच ठरवलं होतं, म्हणलं लगीन निबुन द्या वेळ आले वाढायला लावसो असं. तू कथा सांग रे ना आजाद केलं तुला. उलट तू ना पाखरू ना लग्न करीन तीन वरीस मायस ना, एक वर्ष ना पोरग कड्यावर रास आणि चौक मा बटेल रास. तिनं एक वरीस ना पोऱ्याला सांगत बघ भाऊ मामा कसा बसलाय बघ भाऊ. कत जाय तू ना पाखरा. पाखरासाठी म्हणण्यापेक्षा भाव आपले चांगले ठेवायचे. गाणं कोणचं काय ना आपण लगेच मटेरियल तयार करी ठेवतोस. ए नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, कानया दिल तेरे नाम कर दिया, कानया दिल तेरे नाम कर दिया.
जय हो. कानया दिल तेरा नाम कर लिया, कानया दिल तेरा नाम कर लिया.
आई वय ना पुरुष मंडळीच ना आता तुमनं बहिणीच वान तुम ना गाणं ऐकीस ना असा जीव करस ना पेटान सांग दोर बी लय फिरो भो. या बहिणीसले बॅटे भजन म्हणान सांगू बाबा आटे म्हणतेत नाही आणि लगीन ना गाणं म्हणाला आहे काही करतेत नाही. बरं त्या गाणं काय तुम्हाला जन्याबाईना लिखेल नाही का मीराबाईना लिखेल नाही, तुम्हाला लगीन ना गाणं म्हणजे ए कोणी टाकी अंगण मा काट शिलगाय दिसू ती काटलं कितला का दांगडो आहे ना यंदा शिलगाय देणी राव देव नाही तुम्हाकडे म्हणतस ना पण. हा यास ना गाणं ऐकीस नाही असा जीव करत काय करून काय नाही. अको केसर ना गाणं ऐकलेत का आपा तुम्ही? मला मटेरियल लागस ना. हा रडी दाखाडू असं माहितीतला करतात चालू आहे ना. हाय डायरेक्ट थोडी कपाशी खोसाल चालीन, पहिले वावर तयार करणं पडत. बाप रे बाप, भलता सत्यानाशी रे भो. हाय म्हण तेच उमदा चालू आहे ना. उंडा मा वावर तयार करटी राहणू, पाणी पडना का कोशीन मोक्या आहे जासू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
यासना गाणं ऐकू एक बी गाणं तर अर्थात ती आपली संस्कृती आपली टिकली पाहिजे नाही का. आपली संस्कृती लगीन मा गाणं म्हणायला पाहिजे, पण त्या गाणं म्हणत असताना जितला जोरमा म्हणतं तितला जोरमा देवनं भजन बी म्हणत जावा बहिणीस्वन. आटे म्हणान सांगू का आटे म्हणतीत नाही. आणि लगीनना गाणं म्हणाला आहे काही करतीत नाही. आटे बसेल बाया कमीत कमी दोन तीन हजार बाया होतीन, बसेल बाया कमीत कमी दोन तीन हजार बाया तापस आहे. या दोन तीन हजार बाईस ना कितला आवाज यायला पाहता विठोबा रुक्माई म्हणान टाइमले. हा तुमना आहे ना परिसर मा म्हणतं अख्खा खेळातले माहीत पड जायला पाहिजे तो भजन चाल राय ना बुवा, असं इथला आवाज पाहिजे होता. लगीनना गाणं म्हणाल पंधराच बाया अख्खा गाव झोपू देतीत नाही या बहिणी. हा हा नाको अशा लटकते ना म्हण हो म्हण ना उकाव ना उकाव ना. आणि मग म्हणतीस द्या हे वांगा मा वांग डबल वांग कोणती मारी येवनले उफट टांग लैरी हाय म्हणा उद्धार होई जाय तुम्ही. आको एक केसर गाणं ऐकले मी. हे कोण पडी व बेमार डॉक्टर देखने को आया, लड्डू लाया न पेड़ा लाया हो गई खाने को तैयार. एक रोज असं डोकं फिरणं आप्पासाहेब गाणं ना अंतरात बदलाय टाका म्हणे. कोण पडी व बेमार नि डॉक्टर देखने को आया, लड्डू लाया न पेड़ा लाया न वो म्हणा बापरे मी अंतरात बदलाय टाका बाबा. गो लाया लेनक लाया हो गई खाने को तैयार, लड्डू लाया न पेड़ा लाया. आई म्हणा अरे दारू जाय तुमना तुमना एक एक गाणं ध्यान माय आणि एक बी गाणं खरं राहत नाही. तुम्ही ते एक गाणं म्हणतेस बहिणीवर कोणतं हे नवरीना बाप गोडे उना वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना, खरं रास का बहिणी म्हणते? मोती पैरत उना तो नवरीना बाप गोडे उना आणि वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना, खरं आहे ते. तो याज ना बोचकत बाचकत उना आणि I my सांगस मोती पैरत उना एक नंबरनी लब्बड जात रास राई. तेवढं बरं आहे आखो वाजगावण्या बाया नाहीत तशा.
खरं तर हे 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 थोडं विनोद म्हणून बोलतो बरं मी. तुमचा अधिकार लई मोठा आहे बरं का माझ्या माया बहिणी हो. तुमले बोलसू इथला रविकिरण मोठा नाही शे. तुमचा अधिकार किती मोठा आहे सांगू का? नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. जिस नारी से जन्म लेते हैं प्रभु भगवान, प्रभु रामचंद्र भगवान, नाही का? म्हणजे प्रत्येक भगवंत तुमच्या पोटी जन्माला यायला तयार असतो. हो, भगवंत तुमच्या पोटी जन्माला यायला तयार असतो. मग माझ्यासारख्या लेकरांना तुम्हाला काय बोलावं? पण एक विनोद म्हणून सांगणं आणि त्यांना मायबी काहीतरी संदेश देणार आहे माले मनीषीन मी बोलस. ऐका, तुमना गानाच मला बाडी राग नाही या तुमले मन बोलेल ना, नाही ते वायबार मरी जायचो उन्हान बट आमना सांगे घ्या सत्यानाश होई जा. राग नाही या बहिणी सोन तुमले पक्क ना? देखा आप्पासाहेब बठ्ठ्या बाया सांग ना बोला म्हणे महाराज. बाकीने बाया मन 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 मा बोल बोल आमले माहिती आहे, तू नीचच ये, तू बोलशीस बोल. इथल्या बारी बायात बिचाऱ्या. हो खरंच राग नाही करत ना बहिणी सोन, बोलू ना म्हण्या माया बहिणीसले पक्क माहिती आहे. अहो बोलस नाव काय खरं बोलत नाही भो. अहो फक्त विनोद मनीषीन बोलस, आसानसाठी बोलस मनीषीन. जसं लेकरुनी भाषा मायले कडस ना तशा म्हणे माया बहिणीसले काना देशण्या बट्या मायासले समजस. अहो काय खरं बोलत नाही, आसानसाठी बोलस भो मनीषीन बिचारे असे असे ऐकिले तीस. <laughs> मी तिथले लबाड लुबाड गणत बोललेस तरी अशी देतीस. आई तुम्ही बोलता का बरं? घर जाईन तीन दिन जेवण ना टाया बटाव नाही तुम्हाला. हा मी पोऱ्या बहिणीन बोलत म्हणा बडत की जास. हो कारण पोरगा जरी बोलता येत नसेल ना मायकडनं त्यानं काकर मागितलं तरी माय बरोबर भाकर देस. कारण पोऱ्यानी भाषा मायलेच कडस म्हण्या काना देश ना माय असले माहिती हा वासांसाठी बोलस खरं ना बहिणीसवर. बोलू ना मग, बोल बोल पक्का ना बहिणीसोन, राग नाही करत ना मायच्यान पक्का ना? मागे बसेल मावशीन तर राग नाही करत ना? पक्क पक्क ना? <laughs> खरं सांगू का बहिणी, तुमने जातपुरी लबाड रास एक नंबरनी लबाड जात रास आहे मायच्यान कधी. याच ना गाणाच मला लबाडी. हो याच ना गाणं ऐकू गाणाच मला लबाडी. मग घर मा तरी चांगलं वातावरण राहीबो, घर मा बी लबाडीत रास. तुम्ही यांना पाहिन त्यांना पाहिन पैसा जमा करा, खिसामा पैसा टी द्या, संध्याकाळी खुर्ची शर्ट खुंटील टांगी द्या. तुम्ही जेवण करल्या, तुम्ही झोपिल्या, तुम्ही रजावर उतरणार का मन माय ड्युटीला चालू असतो ना खिसा जामला. तुम्हाला टीएल पैसा म्हण पाचशे उपाड दे सकाळी मग चेक करा पाचशे कमी वाट राहणार बाईले विचारा <laughs> काय पाचशे कमी वाट राहणार हा को उलटा चोर कोतवाल को डाटे वर तेन रास आहे मायनं. तुमले अक्कल नाहीये, मोबाईल काढा मग कुठे पाट टाका होती तुम्ही. ओ म्हणा बापरे बटा बरोबर आहे घ्यात पाचशेच गई घ्यात मी इथला उलगेल वावर आहे इथला बानट सुरत नाही मी. तुमना पाहिन पाच पाचशे जमा करस मस्त रक्षाबंधनले जास्त दोन ग्राम सोनं बनायलेस आपला हातमाटी देस आपले सांगस मनभावनी काय नाही मला कानमाना बनाय देणार. आपलं डोकं काम करत नाही. मांगला फाडा मागे तू याला चाले दूध सापडे नाही यान दोन ग्राम सोनं लिहिणं कसं झालं.
तुमले वाटस का नुसतं गाणास मा लबाडी, घर माझ लबाडी, हा गली आली मा सुद्धा लबाडीत रास, गली आली मा काय लबाडी रास. ते बंगला वै ग्या, गेट वै गे मनीषन बरं वै गे. पहिले मोक्या वट्टा राहत आणि असा समोरासमोर घरी राहत. एक बाईना दीड दोन वर्षांना पोरग होतं, समोरला वट्टावर टुपू टुपू चाली गे, शी करायला बशी गे. आता घरने मालकीन ती बहीण दख माय म्हणे एवढचं पोरग आहे त्याला काय उठाडू म्हणे, यान शी वहिनी का त्यान माईल भरायला बलायली सो म्हणे. आता आई बहीण घरमा काम आवरायला चालणे गे, तोपर्यंत ते पोरग शी करीश नाही उठीन त्यान घरमा घुशी गे. बाई बाहेरून माय म्हणे पिंट्यात निंग्या म्हणे, ताई तुमना पिंट्या आठे शी करी घ्या म्हणे, माय होतो ते घरमा किराय ना म्हणे. हो ताई तुम्ही हिंद केल्या म्हणे. बाई एवढी बाई सांग राहिनी देखाल उनी मग देखीच नाही तरी आ म्हणले पाहिजे ना, इथली लबाड रासायचा. ती बाई म्हणे ताई दकिल्या आणि तो शी कर जायले म्हणे, दखाल उनी दकेलवर सुद्धा सांगे माय हो म्हणा एवढचा पोऱ्याना काय कार करसो म्हणे, तो का असा कलर ना आगस का हो म्हणे. कितली लबाडी हो, कितली लबाडी महाराज. हा गानास मा लबाडी, घर मा लबाडी, गली आली मा लबाडी. मग तुम्ही मौतमा जातीस बहिणीस वन. हा आत्ते उना महाराज मूड मुद्दावर तुम्ही मौतमा जातीस गाड्या करी करीस नाही, गाडी माई उतरतास तोंड जाकेन रडते, ते खरं रास का बहिणी सोन? ओ सोन चिडी सोन खरं रास ते. गाडी माई उतरताच रडतीस तुम्ही, तो मरणारा म्हातारा पोरणीसाठी जर माय रडत असेल, बाप रड मायबापसाठी पोरगी रडत असेल ठीक आहे, किंवा कोणीतरी तरुण मरेले मनीषीन रडतच ठीक आहे, आपण मान्य करलीस होत. पण एखादा म्हातारा मरता मरत नाही घरना सांगतो वय ना तुम्ही का चिठ्ठी दवाडी टाकी, इथला रावण्या करता त्या म्हातारास ना मरान करता, आणि तसारा म्हातारा मरेलवर तुम्ही गाड्या करीन जातीस त्या म्हातारांसाठी रडते, ते खरं रास का बहिणीस? तुमनं ते रडणं जर खरं रास, गाड्या करी करी जाती तोंड जाकी जाकी रडतीस, त्या म्हातारा मा इथलं जीव होता बहीण तू ना. मग उतरान टाइमले ड्रायव्हरले का बस सांगत भाऊ मन चप्पल मधला शीट मा घालते भाऊ, मग तू ना त्या म्हातारा मा जीव होता का चप्पलच मग काकू खरं सांग. एक नंबर लब्बड जात रासाई तेवढं बरं आहे आको वाजगावल्या बाया नाही तशा बट तताना सांग राहिनो बहिणी सोन जडे तुमनं कोण राहत नाही तताना. हो रडाने यशनी पद्धत मी पुरं बारकाय ते ना अभ्यास करायची या गोष्टीसवर. काय काय बायात ना गाड्या करी जातेस ना गली आली म्हणे भाऊ म्हणे दोन चार बाया राहतीसच संगे, एक बहीण आता ना दरस, एक बहीण आता ना दरस, आई बहीण ना डोळ्याला पदर रास आणि गली माई रडत रडत चालतीस, मधमा गटार येस बाजूने ताई सांगत बहीण समाय बर पुढे गटारे मला दिखी राय ना चाल द्या तुम्ही, म्हणजे तो तोंडले पदर लायल्यावर सुद्धा गटार दिखी राय आणि खरं रडा मग येते का काकू तुला. एक नंबर लब्बाड जात राहत ततान्या बाईशने हाटे ना काहीच सांगाव नाही भाऊ, बुक्या बुक्या गोमालाय राय नु.
कोण भरेल गरमा दाती घालली यासनं रडणं. <clears throat> आणि तुम्हाला सांगतो तरुण बहिणींना बरं का, रडणं शिकिल्या जी बैल रडतायस तिने इथलं वजन रास ना खायले येऊन ताट सारखाय देऊ, आंघोळ करीव, बाथरूम मायणी घेऊ, जिलपटीन ते दोयास करीन. जी बहीणले रडतायस नाही तीन दिनभर आष्टी राहून का बशात दोय राहून. म्हणून सगळ्या बहिणी तरुण बहिणींना सांगतो रडणं शिकिल्या, कारण आमना दोंडाईचा मग प्राध्यापक मरणा बायको प्राध्यापिका होती, सर मरानंतर मॅडम नुसती फुंडी फुंडी रडी गली आली ना बाया म्हणे मॅडम असं फुंडी फुंडी कितल्या बी रडण्यात ना लोकेशले पटणार नाही, मग सबदे सबदे रडा म्हणे. आता मॅडम कधी रडेल नाही हो, प्राध्यापिका होती मॅडम आणि सर मरेल होता. मॅडम म्हणे हम्म, सबदे सबदे रडणं पडी, मग तोंड जा की रडा म्हणे मॅडम. मग मॅडम सर नाही करता रडायला लागणे, ओ बाई माझा आप्पा ओ म्हणा बाप म्हणतं मॅडम तू नको रडू बहीण म्हणतं, कोणीच नाही उन्हात तरी चाले, आपण तंगडील दोर बांधी एकला फेक दिसू मी, तू नको रडू म्हणतं. नवरान करता असं रडणार ओ बाई माझा आप्पा हो म्हणतं, नको आप्पान पहिले उपडी जाशी मॅडम म्हणतं तू. ते रडता यावायला पाहिजे नाही का. जी बाईल रडतायस ना तिने इथलं वातावरण रास ना, जी बाईल रडतायस ना ती बडी बडी रडा रडा मा भाऊ जाय ना काटा काढल्यास. हा हो रडता यावायला पाहिजे, बरोबर आहे की नाही हो. आणि इथलं पटाडीच नाही रडतीस ना या बाया, हेच ना नाही सर रडाना बी सांगा ना आप्पा माले अभंग नकाल्या महाराज नाही सर रडणं सांगा तरी सुद्धा सांगतो मी हो. आणि ते मटेरियल अशी बसात ठेवले मी रडाना, कसं आहे ना उद्या उठीन आई जर बंद पडणं तथा ना वकाले यावाल बरं आहे भाऊ, कारण पुढे पुढे आता पुरीले रडता यावा नाही हो. मला फक्त सांग द्यावा ना कितला का नीच दल्ला राय ना, कितला का नीच म्हातारा राय ना, यांना चांगलं रडजात महाराज, भारी भारी रडसू मी, कारण तुमनं इथलं मटेरियल आहे ना कितला का वायबार म्हातारा मरे ना. बाईनं पहिलं नवरान करता पहिलं वाक्य रास म्हणा राम राम आहे तू नाव हा, यांना महिना मा सतरा मुक्काम बियर बारवर राहत, अहो तू ना राम आहे शिलगाई दे आले तथा राम. व माय मना झोपाय आंबा कसा कानी वई गया ना मना देव म्हणत सर काकू त्या आंबा काल दाबाईन मर जाशी तू. झोपाय आंबा, अरे रे झोपाय आंबा, अहो तू ना झोपाय आंबानी कधी वाजात नाही जांबा, पण रणनं इथलं पठाडीच निराश ना बाप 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 नाही साधं काम. आमना दोंडायचा ना एक म्हातारा मरण बाप गोंधळ मा काता काता उपडी गे <clears throat> आई वैरायनी शूटिंग वैरायनी चालू आहे. मग दोंडायचा ना नाही मरणा भाऊ. या व्हिडिओ व्हायरल होई जातं, एक रोज पंचवीस तीस म्हातारा गाडीन पुढे आडावा घ्या, तो अख्खा दोंडायचा आणि एक निलाई म्हणे महाराज. मग दोंडायचा ना नाही होता तथाना म्हातारा होता, जडे मन बी कोण राहत नाही तथाना म्हातारा. हा गोंधळ मा खाता खाता उपडी घ्या, कधी भजनले नाही, कधी कीर्तनले नाही, कधी मंदिर मा उना नाही, कधी देव दर दर्शन ले उना नाही, कधी भगवंताना नाव लिहिणं नाही, पण मात्र गोंधळ सोडे नाही म्हातारा. तुमनाकडे वस का गोंधळ ड्युटी बुदलीवाला होती ना तुम्ही, हा हा सारखंच शे ना मग दिवट्या बुदल्या ना. हा आमनाकडे गोंधळ म्हणतस तुमने दिवट्या बुदल्या राहतेस. हो खाणारास ना इथला नेतात रास ना फक्त गावमा निवतं यायला पाहिजे. बकरा मरेले पण निवतय बाकी ना ती इथला उलगेल राहतं ना. बाईले सकाळी मग सांगते तई म्हणा नको रांजो बाई सांगा सावं ते संध्याकाळी नाही व दोन्ही टाइम ना तटेत मोडली सू. बाकी ना तिथला बानाट राहता ना दुपार ना की सामान निंबू लई लई फिरतस म्हणतं तेवढं बरं आहे. आको वाजगाव म्हणत ना तसा तुम्ही ते बोलता बोजान मान नाही मंदिर आहे ना मग वाजगाव मा म्हणा कमीत कमी वरीस मग दहा मुक्काम राहतं. हो नाही गाव चांगलं दिखी राय ना तुमनं बटा माडकरी दिखी राय ना सर्वात माडकरी आहेत ना. हा म्हण द्या मी तर आता <clears throat> इंग्रजच सोडेले मला आता गोंधळ मा खावाल बसणं म्हातारं <clears throat> आणि वाडपी पोरे वाडी राहतात बाकी ना इथला सुट्टस ना त्या थोडंफार पिएल पोरे पिएल माणसे पिएल राहतस ना त्या वाडपीसले ऐ खालते काढ खालते काढ ऐ तो पोऱ्या सांगा हो बार काय नाही रे तू काढ रे खालते काढ रे. हो भाऊ आईकडे चुलावर राय की बट गई गे रे आपा म्हातारा नाही चाले दोन पीस उन्हात एक चांगलं होतं एक हाड्डी होती खाणाऱ्याले चांगलं समजस होय हाड्डी ना मधमा मटेरियल रास हाड्डी माना मटेरियल वडाल घ्या म्हातारा हाड्डी माना मटेरियल वडाल घ्या हाड्डी बोलली नाही म्हणतो चालू पंगत मा पाहिलं माड्डीनात उनी गुचकीन घ्या पुचकी. हो म्हातारा मरी घ्या वाडपी पोरे मग याला गरमा चिलगाव रे नाही तर आपलं चोरी दपी बादली भर काढेल खावा माय आंदी म्हणे त्याला गरमा टाका म्हातारील म्हणे तुना म्हातारा घ्या. मग म्हातारी म्हातारांसाठी म्हातारीला माहित होता नीचच होता तो पण आता मरानंतर चांगलं चांगलं रडणं पडी नाही का म्हातारी रडस म्हातारांसाठी. हे मनाराम हो माय मनाराम का पंढरपूर फिराले ग्यात ना मनाधनी मनाराम का आळंदी मा भजन करी रायनात ना मनादेव. मला ते गणच जागते जोत बघत नाही माय कापर बरं आहे पण काय करू म्हणतं. अहो पंढरपूर फिरायला जाई अहो गावमान गावमा कीर्तन ऐकाले आणि बोरा बोटा अहो पंढरपूर जाई का पण म्हातारी नुसतं लबाड रड राहते. पण या मग आपली काही नुकसान नाही भाऊ म्हणतं. म्हाताराला अंगुड देवाय की उचलान गाई आणि मग म्हातारी सांगस मनाराम ओ my मनाराम ना तोंड मा तुळसी ना पाला तरी गाला ना मना देव. मी बटा मानचेच माय आवाज दिना इतुना राम ना तोंड मा कोंबडी ना पीस टाकूची देना मनी काकू. काबर म्हणे महाराज म्हणतो यांनी आयुष्यभर फार रमण्या कोंबड्या खाद्या त्याला तुळशी ना पाला ना कितला गुण लागावशे ते.
जवळ तुळशी माळ घालायला पाहिजे तवय तुळशी माळ घाली नाही, आता तुळशी ना पाला नाही, अख्खा तुळशी वृंदावन बी आणि तोंड मा खोपशी दिनं तरी यांना उद्धार होणार. जीवनाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करावी लागेल, व्रत एकादशी करावं लागेल, त्याच्याशिवाय जीवनाचा उद्धार नाही. आणि हे इतकं फिरवून फिरवून सांगतो ना, तर तुम्हाला माझी विनंती असेल की आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, आपली संस्कृती मुक्या प्राण्यावर दया करणं ही आपली संस्कृती आहे. जोपर्यंत तुम्हाला मुक्या प्राण्यावर दया येत नसेल तर तुमचा जन्म व्यर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
खानपेन चांगलं राही ना का संस्कार चांगला राहतस, एवढं ध्यानमा ठेवा ना. जैसे खावे अन्न वैसे होय मन, जसं प्याल पाणी तशी निघेल वाणी, म्हणून खाणं पिणं चांगलं ठेवा. तुमना पोरगाना पायमाना काटा तुमले सैन होत नाही, तुमना पोरगाना अंगमाना ताप तुमले सैन होत नाही. नुसतं पोरगा आजारी पडले तरी रातभर जागतीस बहिणीस वन. आणि दुसरा न बच्च तू नवरा कापीशी लई आणि तू कुशाल राहतीन कावाडस माय. कुठंतरी हे बंद झालं पाहिजे. आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, मुक्या प्राण्यावर दया.